T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रीय पालखी महामार्ग पुणे सासवड रोड सत्यपुरम ते दिवेघाट येथे रोडचं दुरुस्तीचं काम चालू आहे. काही ठिकाणी अजून काम बाकी आहे. पालखी सोहळा येण्याअगोदर सर्व दुरुस्तीची कामे होणे गरजेचे आहे. मंतरवाडी भेकराईनगर येथे कामाची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब, राष्ट्रीय महामार्ग दुरुस्ती विभागाचे अधिकारी श्री अनिल मारणे, तसेच हांडेवाडी वाहतूक विभागाचे पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थ, युवा नेते श्री रमेशप्पा निवंगुणे आणि शांताई प्रतिष्ठानचे संस्थापक श्री सोमनाथ यादव उपस्थित होते.
मीटिंग आपल्या तिथंच होत सुरुवात झाली तर तिथंच झाली असती. मी करू का ते लग्न आहे पुढं, त्यांना ते बघून.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.